तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. तर रेसिपी एंड पर्यंत बघा, आज रेसिपीचा ब्लॉग असणार आहे. चला आपण बघू गाजरचा हलवा कसा बनवतात ते. तर बघा इकडं मम्मी गाजर किस्ती आहे, इकडं बघितलं का, अशा प्रकारे गाजर किस्ती आहे.
तिचं बुडकं कसं काय बरं?
हे बघ लांब आहे.
हे तिथं लावलेलं फुटलं,
काय आले?
ते लावलेलं फुटलंय नाही.
काय गाजर आले उगून?
हा तिकडं म्हणजे गाजर नसतं, ते झाड येतं, एवढं होतं.
कुठं? गाजराचं झाड येतं.
हा एवढं झाड येतं, मग त्याला असे बोंड येतात, मग बारीक बारीक बी येतं, ते बी काय
अच्छा. मग मित्रांनो काय करतो, तो लाईट लावतो. ते उजेड जरा कमी पडायला लागलाय, याला करंट बसायचं. वरतीच लाव ना आई मम्मी. हा खालच्या फोल्डर मध्ये होय.
खाली
बी केलं
याला उडायचं राव हे धडाधड करून. पण आपल्याकडे सगळी सिस्टम आहे, सगळी सिस्टम. तर बघितलं का बघा ही लाईट लागली. तर आता कसं फोकस पडतोय, एक नंबर.
मग काय इथं उभ्या
तर बघितलं का आता हे असे गाजर किसून घेते मम्मी.
त्याच्यात काय भेटलं नाही.
काय तुमच्या काळात करायची काय गाजर?
मग
गाजरचा हलवा.
करायचे ना.
गाजराची शेती होती ना तुमची
हा लावायचे ना गाजर आई.
आई? गाजराची शेती होती ही जी बरं का, गाजराची शेती होती माहिती का?
हा हे काय हे बुडकं, हे बुडकं लावायचं, हे काय हे, मग ह्याला बी येतं.
कसले हे बुडकं लावून हे उगवतं का?
हो बी येतं.
अच्छा, तर हे लावलं ना उगवतं म्हणतात गाजराचं. फेकून देऊ नका.
नाही नाही लावणार नाही.
कुंडीत लावलं तर चालेल का आपल्या?
हा येतं ना.
होय, कुंडीत लावले येतं का? बघा मित्रांनो ट्राय करून कुंडीत लावून बघा जरा. आलं तर आलं, मी बी ट्राय करतो. काय माहित नाही आपल्याला एवढं.
डिश मध्ये पाणी ठेवलं ना,
डिशमध्ये
ते टाकलं ना तरी उगवतं.
डिशमध्ये पाणी ठेवलं. अच्छा, डिशमध्ये पाणी ठेवलं उगवतं म्हणतात ते, काय माहिती. चला रेसिपी कंटिन्यू करा. गाजर किसून घेतोय. तर मित्रांनो इथं अशा पद्धतीने खवा टाकलाय आता, है ना.
तो वितळून घ्यायचा चांगला.
तो खवा वितळून घ्यायचा आहे. दूध पण लागणार ना आपल्याला, हे काय दूध, दूध बी लागणार.
परतून परतून. हो.
तर ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, रेसिपी कंटिन्यू करा.
आणि शेअर करा. आता यात ठेवा इथं पिळून घ्यायचं गाजर.
गाजर चांगलं पिळून टाकायचं. काही लोक कुकरमध्ये करतात, शिजून घेतात, पण काय नाही, शिजायला काय लय वेळ नाही लागत त्याला.
आपण कढईत करतो, नाही वेळ लागत.
त्यामुळे कढईतच सगळे प्रोसेस करून टाकायचं.
तर हे बघितलं का? आयला हलतोय कॅमेरा. तर बघितलं का असं गाजर, मला अगोदर वाटलं फ्राईड राईस आहे, पण गाजर आहे. थोडं सगळे गाजर टाकून द्यायचं, सगळं केस गाजराचं पाणी असं पिळून.
1 किलो गाजराच्या हलव्याला
किती लागतं?
पावशेर खवा टाकायचा.
1 किलो गाजराच्या हलव्याला मित्रांनो पावशर खवा टाकायचा, 1 किलो गाजरच्या हलव्याला. तर बघत राहा की काय काय कसं काय टाकायचं. बघितलं का, गाजर कुरडई वगैरे नाही आहे, गाजर आहे. बघितलं का? आता हे आपण काय करायचंय, असं मिक्स करून घ्यायचंय. आता मी कॅमेरा तर का मिक्स करू, मम्मी करते.
तर हे चांगलं परतून घ्यायचं.
हे ब्लर झालं. तर आता हे आता असं परतून घ्यायचं मस्त पैकी. बघितलं का, मिक्स करून घ्यायचे. ह्यात मिश्रण किती किती टाकलेलं आहे खव्याचं आणि ह्याचं?
1 किलो गाजरला पावशेर खवा.
1 किलो गाजरला पावशेर खवा, हे प्रमाण ठेवा मित्रांनो. गृहिणींनो जे स्वयंपाक करतात घरी, हे प्रमाण नक्की ठेवा.
त्याला शिजायपुरती थोडंसं दूध वाटायचं
दूध आता हे शिजण्यासाठी दूध टाकायचे. दूध आपण इकडे तापत ठेवलेलं आहे. आता हे दूध आपण ओतायचंय. थोडंसं दूध नॉर्मल, एक फुलपात्र
शिजण्यापुरती,
शिजण्यासाठी म्हणजे शिजण्यापुरतं टाकायचं. आणि त्याने फ्लेवर पण येतो. एक इलायची वगैरे टाकून दिली ना,
ते नंतर न टाकायचं.
नंतर टाकायचे गार्लिशिंगला. ब्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि बघा शेवटपर्यंत. हे रेसिपी एकच असते, बनवण्याची पद्धत वेगळी असते. आता हे किती मिनिटं ठेवायचे?
5 मिनिटं.
5 मिनिटं ठेवायचे. तर मित्रांनो आता ह्याच्यात किती अरे काय पातीलभर साखर होती का? किती साखर होतायची ह्याच्यात?
पावशेर, पावशेर साखर
पावशेर साखर ह्याच्यात गेलीच पाहिजे. आणि किती किलोचा होणार आहे?
1 किलो.
1 किलोचा गाजर हलवा होणार आहे, त्याला पावशेर साखर लागते. नीट ऐकून घ्या, 1 किलोचा गाजर हलवा, त्याच्यात पावशेर साखर.
मी मागच्या वेळेस केलता ना, मी ब्लॉग घेतला नाही, पण लय भारी झालता, एक नंबर होतो गाजराचा हलवा तुझ्याकडून, एक नंबर. मागच्या वेळेस केलता मी 2-2 दिवस खाल्ला. बघितलं का? साखर बसली, इकडं काजू आहेत, इकडं आजी आहे, आपले आई आहे, तर साखर कुट्टी आहे, नाही आपल्या विलायची कुट्टी, विलायची कुट्टी का काय ही विलायची
नाही, विलायची कुठती, विलायची साखर घालून कुटावी लागते तेव्हा बारीक होते.
तर ती कुट्टी कुठे द्या. तर गाजर हलवा आता ए पाणी सुटलं याला का
ए, काजू किती आहे तिकडे?
मग साखर टाकल्यावर पाणी सुटणार ना, म्हणून कुकरला शिजून नाही घ्यायचा, कारण का त्याच्यात शिजतो.
भाजी काय? हा हा, ते पण बरोबर आहे. चलो शिजतो. तर एक काय साखर टाकली म्हणून पाणी सुटतंय
मग तू कुकर मध्येच करायची, म्हणून मी म्हणलं की तू तसं कसं काय करते, कुकर मध्ये करतच नाही तर ह्याच्यातच.
है ना? ह्याच्यातच करायचं नाही, ह्याच्यातच चांगलं होतं ऍक्च्युली.
हा नाही, आणि आता हे खाटीला आपलं लग्नाने ह्याने करतात की हलवा कुठं कुठं मोठ्या मोठ्या ह्याच्यात.
लग्नात हा कढईत करतात लग्नात.
हा हो, तिच्यावर बारीक नाही होणार, ते लय बारीक केलं का
इकडं दूध दूध, इकडं बघा काजू काजू पिसती, आपलं काजू खिसती, काजू तोडती.
तुला होते काय
आई तुला आवडतं ना गाजर हलवा?
फिर मला ना आवडतो, पण चावत नाही ना म्हणून खात नाही.
काय होतं?
चावत नाही म्हणून खात नाही, चावत नाही म्हणून खात नाही.
गाजरचा हलवा तुला चावत नाही, बरोबर आहे. त्यात तुझा काय दोष? गाजरचा हलवा तुला चावत नाही, त्यात गाजरच्या हलव्याचा दोष.
तुला बारीक करते का?
चला तर काजू, अरे पाणी सुटलं याला पार एवढं एवढं
पाणी सुटतं साखरेने आणि ते गाजराचं बी पाणी सुटतं.
नाही. गाजरचा हलवा तर चांगलं राहणार आहे. आता ह्याच्यात काजू टाकायचे आपल्याला. आता ह्याच्यात अशी विलायची टाकली मित्रांनो. आता काजू, आता बारीक काजू की तर असं मस्त गार्लिश झालाय आपला हलवा. आपला हलवा रेडी झालेला आहे मस्त पैकी. तर बघितलं का? हा हा हा, एक नंबर हलवा होतो. आता हे थंड होऊन द्यायचं आहे. हे असं मिक्स करून घेतलं.
तुला वाटवली.
बघितलं कसं काय आपला हलवा रेडी.
झाला आपला हलवा तयार.
आता हे थंड होऊन द्यायचा आहे मस्त पैकी. वास असा भारी येतोय. वास येत नाही मोबाईल मधनं, नाही तर वास पण दाखवला असता. <laughs> आहे का नाही? तर हिनी गाजरचा हलवा बनवलेला आहे, है ना? बनवलाय ना? आईला तर लय आवडतं, आहे का नाही आई?
आवडतं, लय आवडतं मला.
गाजरचा हलवा हिला आहे ना, हिला मित्रांनो, हिला गोडच खायची सवय.
एक नंबर सवय.
हे बाकी काय नाही, हिला भाजी द्या, भाजी बाकीचं चायनीज सोडून द्या.
चायनीज नाही आवडत मला.
बाकीचे काय दिले ना हॉटेलमधल्या भारी भारी भाज्या आणल्या तरी खाणार नाही, पण गोड आणलं ना गोड तरी खाईन.
ते नाही, मला आवडतच नाही गोड. गुलाबजाम, बर्फी, पेढे, गाजरचा हलवा ते आवडतं मला फक्त.
मित्रांनो पाठवून द्या हिला,
पाठवून द्या मला.
पाठवून द्या,
<laughs>
हिला लय गोड आवडतं. चला तर रेसिपी कशी वाटली यांना चल बोल. व्हिडिओला लाईक करा.
लाईट करा.
लाईट नाही, लाईक लाईक.
तूप टाकायचं राहिलं ना तूप.
लाईक करा.
तूप तूप. हा, तर तूप टाकायचे राहिले मित्रांनो. तर हे बघा, तूप.
थोडस तुपाची धार.
हे बघा, अशी मस्त तुपान जरा टेस्टी ती मऊ एकदम लागतो गाजर झाला.
थोडस टाकायचं. हा, असं मोठं तुकडं दिसलं पाहिजे त्याच्यात.
बघितलं? हा चल, ते जाऊ दे, चल विषय नको टाळू. तू बोल, व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
लाईक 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 व्हिडिओला लाईक लाईक असं असं व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक ना, लाईक करा. लाईक करा. हा, लाईक करा. हा, चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब नाही बोलतायत मित्रांनो हिला, पण समजून घ्या. तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा. आणि व्हिडिओ, आमचे व्हिडिओ बघा आणि बेल आयकॉन दाबा.
हां हां, आमचे व्हिडिओ, हां, आमचे व्हिडिओ बघत जा.
हा. हा, आमचे व्हिडिओ बघत जा, शेअर करा म्हणून.
शेअर करा. हां,
हा, हा. चालतंय,
जेवाय.
ते दात पडल्यापासून ना एक पडलाय दुसरा हालतोय, ते हवा बोलल ना तर तोतरा शब्द येतो.
धन्यवाद. हा, दात पडलाय. हा, दात पडलेत नाही जे, म्हणून हिला बोलता येत नाही मित्रांनो, है ना?
तोतरा शब्द येतो.
तोच हा हा चालायचं काय. तर बघा बघा गाजर चालू आहे मस्त पैकी.
एक पडलेला आहे, दुसरा हलतोय.
तर मित्रांनो, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आणि ब्लॉग आपले डेली तर येणारच आहे, तर आजपासून डेली ब्लॉग आहेत. तर नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. ब्लॉग इथं सेंड करतो. धन्यवाद, भरघोस प्रेमासाठी धन्यवाद. चला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.